बघा, अ ने एक टेबल चारशे पन्नास रुपयास विकला तेव्हा दहा टक्के तोटा झाला. त्याला वीस टक्के नफा हवा असेल तर त्याने तो टेबल किती रुपयास विकावा असा प्रश्न. अशा पद्धतीचे प्रश्न शॉर्ट ट्रिकच्या सहाय्याने कसे सोडावेत, त्या शॉर्ट ट्रिक्स बरेच वेळ सर आम्ही बघितल्या, परंतु हा प्रश्न सविस्तर आम्हाला समजेल अशा भाषेत समजून सांगा असा अट्टहास माझ्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये शिकणाऱ्या विविध स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांचा हा अट्टहास. स्पष्टीकरण लक्षात घ्या. अने एक टेबल चारशे पन्नास रुपयास विकला तेव्हा दहा टक्के तोटा झाला. टेबलाची विक्री किंमत चारशे पन्नास तेव्हा तोटा दहा टक्के. तर इथं प्रश्न असा, त्या टेबलाची खरेदी किंमत किती? लेकरांनो, बरेच वेळ ही गणितं खरेदी किंमत काढा, विक्री किंमत काढा आपण अपलोड केली, तुम्ही अभ्यासली. खरेदी किंमत काढण्यासाठीचं सूत्र आहे. लेकरांनो लक्ष द्या, ही काही सूत्र पक्की पाठ करा. विक्री किंमत गुणिला शंभर आणि भागीला शंभर वजा शेकडा तोटा. ओके, आता प्रस्तुत व्यवहारामध्ये हा टेबल विकला चारशे पन्नास रुपयास. सूत्र सांगते त्याप्रमाणे शंभर गुणिला छेदस्थानी शंभर, तेव्हा दहा टक्के तोटा झालेला आहे. इथं वजा दहा. ओके, लक्ष द्या, इथं चारशे पन्नास गुणिला शंभर भागीला ही वजाबाकी नव्वद. ओके, इथं शून्याला शून्य गायब आणि हा भाग पाचनं जातो सर, म्हणजे पाच गुणिला शंभर अर्थात पाचशे रुपये ही त्या टेबलाची खरेदी किंमत आम्हाला मिळाली. आता त्या अला तो टेबल वीस टक्के नफ्यानं विकायचा, खरेदी किंमत मिळाली. ओके, मग इथं खरेदी किंमत पाचशे मांडा, त्याला नफा हवा वीस टक्के. हे वीस टक्के मांडायचे कसे हो, तर वीस भागीला शंभर. या काही क्लुप्त्या, बारकावे, गणितीय दंडके, गणिताची आचारसंहिता पक्की डोक्यामध्ये गिरवा. हे दोन शून्य, हे दोन शून्य गायब. आता इथं पाच, हे वीस यांचा गुणाकार, हा गुणाकार शंभर रुपये.
हे शंभर रुपये काय, तर त्याला हवा असलेला वीस टक्के नफा किंवा वीस टक्के नफ्याचे. ओके, त्याला वीस टक्के नफा हवा असेल तर त्याने तो टेबल किती रुपयास विकावा? आपल्याला विक्री किंमत काढायची. मग इथं विक्री किंमत कशी मिळते? विक्री किंमत तर लक्ष द्या, खरेदी किंमत अधिक व्यवहारात होणारा नफा. खरेदी किंमत टेबलाची पाचशे आणि त्याला नफा हवा वीस टक्के, म्हणजे हा वीस टक्के नफा म्हणजे किती रुपये? शंभर रुपये नफा अधिक हवा. मग ही बेरीज करा. ही बेरीज म्हणजे प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर. तो टेबल सहाशे रुपयास विकावा जेणेकरून अ ला वीस टक्के नफा मिळेल. हे या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे.